हाय हॅलो, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपलं योगा विथ Pratibha House Vlogsमध्ये. नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओही आपला योगाचाच आहे, जो की तुम्हाला सर्वांना योगाचा व्हिडिओ आवडतो आणि आजही पुन्हा मी एकदा योगाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओचा विषय काय आहे, तर आता आजचा जो विषय आहे तो आहे पाईल्स, म्हणजे ज्याला आपण मराठीत मूळव्याध असं म्हणतो, हिंदीमध्ये आपण त्याला बवासीर असं म्हणतो. तर सध्याच्या आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये जर पाहायचं झालं तर मूळव्याधचा त्रास हा सगळ्यांना खूप होतो आहे आणि त्याचं प्रमाण खूप वाढलं आहे आता. आणि त्याचं त्याच्याविषयी जर बोलायचं झालं तर खूप खूप प्रमाण वाढलं आहे मूळव्याधचं. बऱ्याच जणांना हा त्रास आहे. जसं की अपेंडिक्स हा सगळ्यांनाच असतो, पण सगळ्याच उद्भवतो असं नसतं. त्याचप्रमाणे मूळव्याध हा जो एक काय म्हणू आपण त्याला की एक जो आजार आहे तर तो हा सगळ्यांनाच असतो, पण सगळ्यांनाच तो उद्भवतो असं नसतं. पण आता याचं प्रमाण इतकं वाढलं आहे की शंभरामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना मूळव्याधचा त्रास हा आहे. त्याचं कारण काय असतं की आपलं एकतर बैठकीचं प्रमाण हे जास्त असतं. बऱ्याच जणांचं काम हे असं असतं की आठ आठ नऊ नऊ तास बारा तास बैठक असते, खूप कमी वेळ उठलं जातं, खूप कमी वेळ फिरलं जातं. तर ह्या सगळ्या आपल्या कामामुळे, दगदगीमुळे आपल्याला बसणं खूप वाढतं आणि त्याच्यामुळे आपला मूळव्याधचा त्रास हा वाढतो. मूळव्याधचा आपल्याला त्रास समजायला लागतो. त्यानंतर आपलं खानपीन असतं, आपलं गरम ज्या वस्तू आपण खातो तर त्या गरम वस्तूंमुळे एखाद म्हणजे प्रत्येकाच्या शरीरात ते गरम खाणं सूट होत नाही, तर त्यामुळे पण मूळव्याधचा त्रास वाढतो. त्यानंतर आपले जे काही जंक्स फूड वगैरे असतात त्याच्याने त्रास वाढतो आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे प्रमाण जे आहे मूळव्याधचं हे खूप वाढलं आहे. आणि ते जर आपल्याला कमी करायचं असेल तर आपण काय करतो की बऱ्याच वेळा जे कुणी काही सांगेल ते औषध घेऊन आपण मोकळा होतो, पण तरीही प्रमाण कमी होत नाही. किंवा आता आपण दवाखान्यात ऑपरेशनही करतो. बऱ्याच वेळा असं होतं की एकदा, दोनदा, तीनदा, बऱ्याच जणांनी तीन तीन वेळा ऑपरेशन केलेलं आहे, पण तरीही मूळव्याधचा जो आहे तो तिथेच आहे. बऱ्याच जणांचं ऑपरेशन करूनही मूळव्याधचा त्रास कमी झालेला नाही आहे. तर अशा वेळेस जर जर आपल्याला योगासनने किंवा व्यायामने जर आपल्याला मूळव्याध कमी करायचा असेल, कंट्रोलमध्ये आणायचा असेल, कंट्रोलमध्ये ठेवायचा असेल, तर आपण कोणते योगासन करू शकतो, कोणते व्यायाम करू शकतो की जेणेकरून आपल्या ह्या गोष्टीला फरक पडेल. तर असे काही योगासनं आहेत जे मी तुमच्यापर्यंत शेअर करते, तुम्हाला दाखवते आहे. तर जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही नक्कीच करा, ट्राय करून बघा. एक महिनाभर जर तुम्ही केला तर हळूहळू तुम्हाला तुमच्या मूळव्याधमध्ये नक्कीच फरक जाणवेल. तुम्ही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि हे जर सर्व योगा पाहिजे असतील, हे सर्व व्यायाम जर पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी माझ्या दिवसभराच्या शेड्यूलमधून किंवा आठवड्यातून सॅटर्डे आणि संडे वेळ काढून मी हे व्हिडिओ करते, तुमच्यापर्यंत पोहोचवते.
तुम्हाला जरी दहा मिनटाचा किंवा पाच मिनटाचा हा व्हिडिओ दिसत असेल तरी त्याच्या मागे जी माझी मेहनत आहे ती खूप आहे. तर एक कमेंट करायला विसरू नका, लाईक अँड शेअर शेअर करायला विसरू नका. तर चला आपण जास्त वेळ न घेता डायरेक्टली स्टार्ट करू आता. तर पहिलं आपलं जे योगासन आहे ते आहे अश्विनी मुद्रा. तर हे योगासन तुम्ही खूप कमी प्रमाणात ऐकलं असेल, कारण प्राणायामचे जे काही आसनं असतात, प्राणायाम जे असतात ते बऱ्याचपैकी ऐकायला येतात, पण अश्विनी मुद्रा हे जे आसन आहे हे तुम्ही खूप कमी ऐकलं असेल. तर हे अश्विनी मुद्रा जे आहे हे मूळव्याध कमी करण्यासाठी, मूळव्याध कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, त्याचा त्रास कमी होण्यासाठी तुम्ही हे योगासन करू शकता. आणि खूप सोपं आहे, त्याला खूप काही करायचं नाही आहे, खूप काही आटापिटा नाही आहे, अगदी साधं आणि सरळ आहे. तर ते कसं करायचं आहे, त्याचा फरक तुम्हाला कसा होणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी एकतर आपल्याला या कंडिशनमध्ये, सुखासनमध्ये आपल्याला या कंडिशनमध्ये बसायचं आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण आपला जो गुथा म्हणजे जो भाग असतो आपला लॅटरिंगचा, हे लक्षात घ्या, आपल्या लॅटरिंगचा जो भाग असतो, ती जी जागा असते, ते जे काही गोल सर्कल असतं, तर त्याला आपल्याला ह्या पद्धतीमध्ये म्हणजे आतमध्ये घेणं आणि सोडणं, आतमध्ये घेणं आणि सोडणं ह्या प्रमाणात आपल्याला ते प्रिपरेशन करायचं असतं. तर त्यासाठी आपण ह्या मुद्रेत बसतो. बऱ्याच जणांना खूप वेळ ह्या मुद्रेमध्ये बसणं म्हणजे सेकंदामध्ये पण ह्या मुद्रेमध्ये बसणं शक्य नसतं. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर अशा वेळेस तुम्ही हा असा पिलो घ्यायचा आहे, हा आपल्या थाईज खाली म्हणजे मांडीखाली ठेवायचा आहे या पद्धतीने. ह्या पद्धतीने असा ठेवायचा आहे आणि असा आतमध्ये ठेवल्यानंतर तुमचा हा जो भाग आहे, हा जो पायांचा भाग आहे हा उंच होतो आणि आपला मागचा जो पोर्शन आहे, आपला लॅटरिनचा जो पोर्शन आहे तो असा खाली जातो. त्याच्यानंतर एक मध्ये एक खड्डा जसं आपण म्हणतो त्याप्रमाणे ही आपली पोझिशन होते. आणि ह्या पोझिशनमध्ये बसल्यानंतर हे बघा, इथे थोडासा आपला असा एवढा एवढा असा इतक्या फुटाचा आपला खड्डा तयार होतो. तर ह्या पद्धतीमध्ये आपण बसायचं आहे आणि आपली हाताची आपण अशी ही चिन्ह मुद्रा घ्यायची आहे. आपला पाठीचा जो कणा आहे तो एकदम सरळ, छाती आपली ताट ह्या पद्धतीने ठेवायची आहे. आणि पोझिशन घेताना आपण जसं आपण श्वास घेतो आणि सोडतो त्याच पद्धतीने आपण त्या भागाला कॉन्ट्रॅक्शन करून आपण ह्या पद्धतीमध्ये म्हणजे आवर्त घ्यायचं आहे, सोडायचं आहे, आवर्त घ्यायचं आहे, सोडायचं आहे. जसं inhale and exhale, inhale and exhale ह्या पद्धतीने सोडलं, घेतलं, सोडलं.
असं तुम्हाला जवळजवळ रोज दहा वेळा करायचं आहे. स्टार्टिंगला दहा वेळा करा, त्याच्यानंतर तुम्ही काउंट वाढवू शकता, पण स्टार्टिंगला तुम्ही दहा ते पंधरा या दरम्यान करा. तो भाग आवरता घ्यायचा आहे, परत सोडायचा आहे, आवरता घ्यायचा आहे, परत सोडायचा आहे. त्याच्याने काय होते की तुमचा तिथे जो रक्तपुरवठा कमी पडतो तो रक्तपुरवठा वाढतो, तिथे तुम्हाला आराम मिळतो. बऱ्याच जणांना काय होतं की त्यांचं म्हणजे इथपर्यंत त्यांचं दुखणं गेलेलं असतं की त्यांचं रक्त पडणं, त्याच्यानंतर त्यांचं कोंब बाहेर पडणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर ह्या गोष्टी इथपर्यंत जाऊ नये म्हणून तुम्हाला जर समजत असेल की आपल्याला मूळव्याधचा त्रास आहे तर तुम्ही हे योगासन चालू करा, जेणेकरून तुम्हाला आराम पडेल. तर हे जे अश्विनी मुद्रा आहे तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये असं करायचं आहे. या पोझिशनमध्ये केल्यानंतर गॅप पडतो, गॅप पडल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धती म्हणजे श्वास घेताना त्याला आतमध्ये घ्यायचं आहे, हळूहळू त्याला सोडायचं आहे. श्वास घेताना आतमध्ये घ्यायचं आहे, हळूहळू सोडायचं आहे. असं हळूहळू तुम्ही या पोझिशनमध्ये दहा वेळा तरी स्टार्टिंगला करा, तुम्हाला नक्कीच फरक पडणार आहे. फरक पडला किंवा मग तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील तर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करूनही मला विचारू शकता. तर हे आपलं अश्विनी मुद्रा जे आहे मी तुम्हाला डिटेलमध्ये व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. फक्त ह्या अवस्थेत बसा, खाली पिलो घ्या. जर तुमच्याकडे ते युवा योगाचे जे तुमच्याकडे जर ते हे असतील, ट्यूब असतील तर तुम्ही त्याच्यावर बसा. त्या पद्धतीमध्ये बसून ह्या पद्धतीने तुम्ही हे योगासन नक्कीच करू शकता. आता सेकंड योगासन कोणतं आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर आपलं नेक्स्ट आपलं जे आसन आहे ते आहे मल आसन. तर मल आसन म्हणजे आपला जो शरीरातला जो काही आपला मल असतो ते आपल्याला सगळा बाहेर काढायचा असतो. बाहेर काढणं ज्याला म्हणतो त्याला आपण म्हणतो मल आसन. तर मल आसन करण्यासाठी कोणत्या पोझिशनमध्ये यायचं, तुम्ही मल आसन हे नक्कीच ऐकलेलं असेल. तर मल आसन करताना भरपूर वेळा भरपूर वेळा भरपूर जण चुका करतात. तर मल आसन करण्यासाठी तुम्हाला या पोझिशनमध्ये असं बसायचं आहे आणि हे आपले हात या पद्धतीने, आपली छाती सरळ या पद्धतीमध्ये. त्याच्यानंतर हे जे आपले कोपर आहेत ह्या कोपरने आपण ह्या पायांना मागे ताण द्यायचा आहे. या पोझिशनमध्ये आपण बसायचं आहे, याला म्हणतात मलासन. आणि ह्या पोझिशनमध्ये बसल्यानंतर पण मी जसं तुम्हाला सांगितलं की तुमचा लॅट्रिनचा जो पोर्शन आहे तो तुम्ही आतमध्ये घ्यायचा आहे, बाहेर सोडायचा आहे, आतमध्ये घ्यायचा आहे, बाहेर सोडायचा आहे, आतमध्ये घ्यायचा आहे, बाहेर सोडायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही मलासन करू शकता. तुम्हाला जितका वेळ बसता येईल तितक्या वेळेस बसा. तुम्हाला बसता येत नसेल तर तुम्ही सोडू शकता. जसं की मी तुम्हाला मागे सांगितलं की ह्या याच्याप्रमाणे तुम्ही जर तुम्हाला बसण्यासाठी त्रास होत असेल तर तुम्ही ह्या पोझिशनमध्ये परत पिलो घेऊ शकता. पिलोवर ह्या पद्धतीने बसायचे.
ह्या पद्धतीमध्ये तुम्ही बसू शकता. दिसत असेल तुम्हाला. ह्या पद्धतीमध्ये बसा, पाटावर बसा किंवा लेडीज जर असतील तर कपडे धुवायचा जो काही आपला उंच पाट असतो त्या पाटावर बसून तुम्ही ह्या पोझिशनमध्ये पाय घेऊन तुम्ही ह्या पद्धतीने हाताने, हातांच्या कोपरने गुडघ्यांना मागे सरकवायचं आहे. पाठीचा कणा सरळ, छाती स्ट्रेट समोर, आपली मान सरळ. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही बसून, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आत आणि बाहेर ही पोझिशन घ्यायची आहे आणि ह्या पोझिशनमध्ये तुम्ही ह्या पद्धतीने मलासन नक्कीच करू शकता. जर तुम्ही अश्विनी मुद्रा आणि मलासन हे दोन आसन जर तुम्ही रेग्युलर केले तर तुम्हाला मूळव्याधमध्ये नक्कीच फरक पडणार आहे, तुम्हाला नक्कीच फरक दिसणार आहे. तर तुम्ही हे दोन आसन जे आहेत खूप सोपे आसन आहेत, यांच्यामध्ये काहीच अवघड नाही आहे, काहीच कठीण नाही आहे. तर हे आसन तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला फरक पडला असेल तर. आणि व्हिडिओ त्याला सांगते की व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कोणते आसन कशासाठी करायचे आणि कसे करायचे ते तुम्हाला सविस्तर समजतं. त्यानंतर आपलं तिसरं जे आसन आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर मूळव्याधसाठी आपल्याला जर तिसरं आसन करायचं आहे ते आहे पश्चिमोत्तानासन. पहिलं तर आसन मी तुम्हाला सांगितलं अश्विनी मुद्रा, त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं मल आसना. अश्विनी मुद्रा आणि मल आसना हे आसन तुम्ही कोणत्या आणि कशा प्रकारे करू शकता हे मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. त्यानंतर तिसरं आसन जे आहे मूळव्याधसाठी ते आहे पश्चिमोत्तानासन. हे आसन थोडंसं अवघड आहे, पण मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगते. सोप्या पद्धतीने तुम्ही कसं करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. तर पश्चिमोत्तानासन करताना तुम्ही पहिल्यांदा तर दंड पोझिशनमध्ये बसायचे, जे की याला दंड पोझिशन असं म्हणतात. आणि ते करताना तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये यायचं असतं. इथे आपला जो हा भाग आहे ह्या भागाला रक्तपुरवठा जो असतो तो अतिशय व्यवस्थित होतो. हे सगळे मी जे तुम्हाला आसन दाखवलेले आहेत ते याचा म्हणजे याचा उपयोग त्या भागाला हा होतो की तिथे रक्तपुरवठा जो असतो, तिथले मसल जे असतात त्याला पुरेपूर रक्त मिळतं आणि तिथलं दुखणं जे आहे किंवा तिथला त्रास जो आहे तो कमी होतो आणि हळूहळू तुमचा मूळव्याधचा त्रासही तुम्हाला कमी होतो. त्या त्यामुळे हे योगासन आहे ते खूप महत्त्वाचे आहे. तर हे करताना आता हे जे पूर्ण आसन जे आहे ते हे अशा पद्धतीने आहे. पण मग आता मला सवय आहे, माझी बॉडी तितकी फ्लेक्झिबल आहे, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने करू शकते. पण तुमचे हात इथपर्यंत पोहोचणार नाही, तुमचं डोकं इथपर्यंत जाणार नाही. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही ह्या पोझिशनमध्ये इथे यायचं आहे. इथे एक एक दोन सेकंद, एक मिनटं इथं होल्ड करायचं आहे. ह्या पद्धतीने हळूहळू बॉडी तुम्ही ह्या पद्धतीने स्ट्रेचेबल करायची. तुमचे हात जर इथं पोचत असतील तर इथपर्यंत यायचे, होल्ड करायचे. तुमचे हात जर इथे येत असतील इथे यायचं, ह्या पद्धतीने होल्ड करायचं आहे, इथे थांबायचं आहे. हळूहळू तुमचे दिवस जसे वाढत जातील, काउंटिंग जसं वाढत जाईल, तुमचे हात इथे असतील इथे येतील, इथे असतील तर इथे येतील, इथे असतील तर इथे येतील. तर हे अशा प्रकारे तुम्ही पश्चिमोत्तानासन जे आहे ते करू शकता. पण तुम्हाला पश्चिमोत्तानासन तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण अश्विनी मुद्रा आणि मल आसन हे एक पाच पाच मिनटं जरी तुम्ही डेली केले तरी तुम्हाला खूप फरक पडणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सजेशन देईल की तुम्ही अश्विनी मुद्रा आणि मल आसन हे नक्की ट्राय करा. आणि त्यावेळेस थोडंसं खानपिनवर लक्ष द्या, म्हणजे मसाले पदार्थ घ्यायचे नाही आहेत, थंड थंड पदार्थ घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमचे जंक फूड जे आहेत, मैद्याचे पदार्थ, ते तुम्ही घ्यायचे नाही आहेत. त्यानंतर जे काही गरम तुम्ही काही पदार्थ घेत असतील ते तुम्ही अवॉइड करायचे आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं आणि थोडा वेळ सकाळ किंवा संध्याकाळ तुम्हाला जमेल त्यावेळेस जर तुम्ही हे योगासन केले तर नक्कीच तुम्हाला खूप फरक पडणार आहे. आणि तुम्हाला जर मूळव्याधचा त्रास असेल तर तुमचा नक्कीच हळूहळू कमी होणार आहे. तर आजचा असा हा जो व्हिडिओ होता मूळव्याधसाठी मी जो केला होता, पाईल्ससाठी मी जो केलेला होता, तर तो मला आवडला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा. आणि जर तुमच्या काही अडचणी असतील किंवा अजून तुम्हाला काही नवीन व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही तसेही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. आणि जर व्हिडिओ बघताय तर एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंटही करायला विसरू नका. तर पुन्हा अशा एकदा छानशा व्हिडिओमध्ये मी भेटणारच आहे. तोपर्यंत बाय बाय.